नमस्कार, मी स्नेहल. आज आपण इथे डोस्याचा पॅन न वापरता, डोसे करण्यासाठी जो पॅन वापरतो तो न वापरता बिडाचा तवा यामध्ये आपण डोसे करणार आहेत आणि ते कसे करायचे ते बघूया. आधी आपण इथे जे पीठ घेतले हे इडलीचं पीठ आहे. हे चांगलं फेटून घ्यायचं म्हणजे ते मस्त वरती येतं. आणि हा जो बिडाचा तवा आहे हा काय करायचा, गॅसवरती चांगला तापवून घ्यायचा आणि तेलाने चांगला तो आधी ग्रीस करून घ्यायचा आणि मग त्याच्यावरती बॅटर टाकायचं आणि चमच्याने अलगद ते बॅटर असं फिरवत जायचं. तुम्हाला किती पातळ जाड हवा आहे त्यानुसार तुम्ही ते फिरवू शकता. यावरती जे डोसे आहेत ते मस्त असे कुरकुरीत डोसे तयार होतात. मी नेहमी बिडाच्या तव्यामध्येच डोसे बनवते आणि त्यावरती झाकण ठेवायचं. आपण जो डोस्याचा पॅन वापरतो त्याला कोटिंग असतं आणि ते शरीरासाठी चांगलं नसतं, त्यामुळे या पॅनमध्ये, या बिडाच्या तव्यामध्ये तुम्ही डोसे एकदा बनवून बघा, खूप छान डोसे तयार होतात. अगदी कुरकुरीत असे डोसे, तुम्हाला पाहिजे तसे जाड आणि पातळ ही डोसे इथे तयार होतात. हा आपला डोसा कुरकुरीत असा डोसा तयार झालाय. हे बघा, मी तुम्हाला इथे उत्तप्पा सुद्धा बनवून दाखवते. उत्तप्प्यामध्ये आपण कांदा टोमॅटो टाकलेला आहे आणि जाड असा उत्तप्पा सुद्धा याच्यावरती खूप छान निघतो. तर याआधी तुम्ही कधी असा बिड्याच्या तव्यावरती उत्तप्पे आणि डोसे बनवले आहेत का? जर असतील तर मला नक्की कमेंट करून सांगा आणि माझी ही पद्धत तुम्हाला कशी वाटली तेही मला कमेंट करून सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आता याच्यावरती सुद्धा आपण झाकण ठेवलंय आणि हा मस्त असा आपला उत्तप्पा सुद्धा इथे तयार झालेला आहे. त्याला दोन्ही बाजूनी आपण शेकून घेतलाय. तर कशी वाटली ही रेसिपी?